रसिकहो नमस्कार. कथामंजिरी या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या भागात मी वाचणार आहे आपले सगळ्यांचेच आवडते लेखक शं ना नवरे यांची एक कथा. कथेचं नाव आहे शहाणी सकाळ. रसिकहो, ही कथा जुन्या काळातली आहे. मोबाईल फोन्स वगैरे नव्हते, लँडलाईन्स होते आणि लग्न ठरलेले वाग्दत्त वधूवर त्यांना असोशी होतीच भेटायची, पण लग्न होईपर्यंत बाळगायचा संयमही होता. त्याच विषयावरची ही एक अतिशय मुग्ध आणि फार तरल अशी ही शन्नांची गोष्ट. तर ऐकूया गोष्ट शहाणी सकाळ. सबंध 2-3 दिवस रुसवा होता. अनुराधा विश्वासवर चिडलीच होती. त्याच्यासारख्या तरुणाने, त्यातून कवी प्राध्यापकाने इतकं आखीव राहावं, आपल्या हौसेला रसिकतेने दाद देण्याऐवजी गंभीरपणाने उपदेशाचे घोट पाजावेत हे तिला मान्यच नव्हतं. त्याच्या गैरहजेरीत ती त्याच्यावर खूप चिडायची. तो भेटला की त्याच्याशी अबोला कसा धरायचा, त्याची तिखट शब्दात कान उघाडणी कशी करायची याचे सारे बेत ती बांधून ठेवायची. ही बांधाबांध तो भेटेपर्यंतही पूर्ण होत नसे. नवीन नवीन तिखट शब्द सुचत राहायचे. पुन्हा पुन्हा त्या दुरुस्त्यांसह तालमी व्हायच्या आणि रंगीत तालमीच्या मध्यावरच विश्वास नेमका उभा राहायचा हसतमुखाने. हसायचं नाही म्हटलं तरी नकळत ओठांवर हसू यायचंच. काही बोलू नका आता असे ठरवलेले शब्द जादू झाल्यासारखे रूप पालटायचे आणि म्हणायचे, नवीन कविता आणली आहेस ना? छे, ठरवल्याप्रमाणे निदान अहो जाहो असे परक्या नात्याचे तरी शब्द मुटावेत. पण नाही. आणि मग विश्वास कविता वाचून दाखवायचा, गमतीने बोलायचा, नव्या नव्या कल्पना सांगायचा, अगदी निरोप घेईपर्यंत. निरोपाच्या वेळी अगदी मनातली हुरहुर ते तिखट शब्द रेखाटण्याचा प्रयत्न करायची. ए, तू असा काय वागतोस रे? मला वाटतं रोज रोज भेटावं, कुठे फिरायला जावं, आणि तू मध्येच कुठेतरी दडी मारतोस, अगदी चांगली 2-2 3-3 दिवस. विश्वास आपला हसतच सुटायचा. मग म्हणायचा, 2-2 आणखी ताणून म्हण. अगं मी रोज भेटलो तर तुला आणि मला पटकन एखाद्या क्षणी कंटाळा नाही का यायचा?
माझी खात्री आहे मला. खात्री नाही ती तुझीच. तुलाही नाही आणि मलाही नाही. तुलाच पटकन कंटाळा येईल म्हण की. आणि हे बघ, असा रोज आलो तर तुझे पप्पा म्हणायचे, त्यापेक्षा लगेच लग्नच करून टाका आणि घेऊन जा या पोरीला घरातून. लग्न होईपर्यंत 6-7 महिने रोजची कटकटच नको. माझे पप्पा असे नाहीतच मुळी. झालं. तुला वेडीला वाटतं तू, तुझे पप्पा, तुझी मम्मी ही माणसं कुठल्या वेगळ्याच जगातली आहेत. अनु, अगं आपण सगळेच की नाही बरेचसे एकमेकांसारखेच असतो. झालं. मग नुसतं ऐकायचं. निरोपाच्या वेळी अगदीच एकांत पाहून जरा कुठे ओठांचा चंबू करून त्याच्याकडे अपेक्षेने पाहावं की तो म्हणणार, तू भारी बुवा खर्चिक, बायकोनी कसं सगळं राखून ठेवावं संसारासाठी. आणि हे सुद्धा बोलणं कसं हसत हसत न रागावता मनावर संयम ठेवण्याची शिकस्त करत. इतका कसा आखीव हा. प्रेमाच्या आणाभाका झाल्या. लगेच म्हणाला, तुझ्या पप्पांकडे येऊन आता मागणी घालायची. आणि पप्पा नाही म्हणाले तर? मनातले शब्द तिखट होऊन तेव्हा तयार राहिले होते. तर हा म्हणाला, तुझे पप्पा नाही म्हणाले तर तुला पळवून नेईल आणि माझ्या अण्णांना ठणकावून सांगेन, ही गोड पोरगी सून म्हणून घरात घेताय की आम्ही राजाराणीचा वेगळा संसार मांडू. तसा किती प्रेमळ आणि धाडसी आहे. कधी 2-4 दिवसांनी भेटेल आणि आपणहून म्हणेल, अनु रागावली नसलीस तर रागाव पाहू आधी. तुला राग आला ना की तू इतकी सुंदर दिसतेस, इतकी सुंदर दिसतेस की वाटतं. काय वाटतं? कोरडेपणाने प्रश्न करावा तर म्हणतो, वाटतं लगेच लग्न करून तुला घरी घेऊन जावं आणि एक गुद्दा देऊन म्हणावं, तू इथे मुकाट्याने जन्मभर रागावून बस कशी, असं वाटतं. कळलं? पण इतके दिवस कुठे होतास रे? अगं तुझ्या आठवणी मला सोडेच ना. तुझ्याकडे जायचं म्हटलं की म्हणायच्या, जा की जरा उशिराने, ती आणखीन रागावेल आणि आणखीन सुंदर दिसेल. मग काय करणार, थांबलो बापडा. नुसतं बोलणं ऐकत बसावं ह्याचं, पण बोलतो ते मात्र खरंच मनापासून. हां, कधी कधी असा बोलत राहतो की आपल्यालाच मोह होतो त्यांनी 2-3 दिवसांनीच भेटावं म्हणून. आता तरी काय असंच. सबंध 2-3 दिवस विश्वासचा पत्ता नव्हता. बोटभर पत्र नाही की फोन नव्हता. ही शनिवारची कंटाळवाणी दुपार. ट्रिंग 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 ट्रिंग. अनुराधा चटकन उठली. तिने रिसिव्हर उचलला. कोण, अनुच ना? विश्वासचा फोन.
हो. फोनवर रागवता तरी येतं. मीच बोलतेय, miss Anuradha Tipnis. Thank you, मला आपल्याशीच बोलायचंय. आपण कोण? आपण ना लव्ह बर्ड्स. फोनवरचं त्याचं हसणं ऐकून सुद्धा राग वितळतो. हां, बोला बोला. एक आनंदाची बातमी देऊ? हं नाही, हो म्हण गधडे. बरं, हो. नुसतं हो. हो. पुन्हा एकदा. हो, आता सांग ना बातमी. आज रात्री गिरगावात माझं भाषण ठरलंय. भाषण 10ला संपेल. मग मी काही अंबरनाथला पुन्हा रात्री जाणार नाही. तुमच्या घरीच येईन राहायला. मागे आलो होतो तसा. पप्पांना मम्मीला विचारून ठेव. मी संध्याकाळी पुन्हा फोन करीन. हां, आणि उद्या रविवार आहे तेव्हा आरामात दुपारी जेवून. ठीक आहे, पप्पांना सांगते. पण आज आनंदाची बातमी कुठली? अगं, आपण 2 दिवसांनी भेटणार ना? 2 नाही काही, 3 दिवसांनी. सॉरी, हो, 3 दिवसांनी भेटणार. आल्यावर तुला काही वाचायला देणार आहे, नवीन लिहिलेलं. शिवाय तुम्हाला सगळ्यांना भाषणाच्या गमती मिळतीलच की सांगायला. उद्या पुन्हा. हो, तेही खरंच. बरं, संध्याकाळी फोन करशील ना? नक्की कर हां, मी पप्पांना सांगेन. आज विश्वासचा अचानक फोन आला म्हणून अनुराधा अगदी खुशीत होती. त्यात तो रात्री जेवायला येणार. गेल्या वेळेसारखा सर्वांना हसवत मध्यरात्रीपर्यंत गप्पा मारणार. त्याचं इथलं नुसतं अस्तित्व, इथलं जेवण, इथे हक्काने येणं, केवढा आनंदोत्सव. अनुराधेच्या मनातला सगळा राग प्रीतीपुष्पांनी बहरूनच गेला. विश्वासच्या स्वागतासाठी तयारी करायची तर वेळ अपुरा पडणार. त्यात त्याच्या आवडीचे कपडे घालायचे, त्याच्या आवडीचं सेंट लावायचं. कंटाळून पडलेल्या वेळाला विलक्षण गती आली. सगळीकडे किती धूळ पडली होती. खिडक्या दारांचे पडदे बदलायला हवे हवे होते. कोपऱ्यातल्या फुलदाणीत आपल्या दोघांना आवडणारी निशिगंधाची फुलं आणणं आता शक्यच नव्हतं. निदान जवळपास दुसरी कुठली फुलं मिळाली तर पाहायला हवी होती. नशीब त्याला आवडणारं फिश तरी घरात आहे. फिश आपण स्वतः बनवायचं. भावाची खोली त्याच्यासाठी ठेवायची म्हणजे ती सुद्धा नीट आवरायला हवी. धोब्याकडचा पलंगपोस, उशीचा अभ्रा, पाणी प्यायला फुला फुलांचा ग्लास. आणि ही कामं काही दुसऱ्याकडून करून घ्यायची? आपणच आपल्या माणसाचं पाहिलं पाहिजे ना. अनुराधा भराभर आवराआवर करू लागली. प्रत्येक गोष्ट विश्वासला आवडली पाहिजे म्हणून तिच्या जीवाची उलघाल झाली. संध्याकाळी पप्पा घरी आले. त्यांना क्षणभर आपलं घर ओळखूच येईना.
अनु बेटी, आज काही विशेष? आल्याबरोबर त्याने अनुराधेला विचारलं. पप्पा, दुपारी ना विश्वासचा फोन आला होता. आता येतोय का तो? येणार असेल तर म्हणावं एवढ्यातच ये, नाहीतर मी आणि तुझी मम्मी वीकेंडला जातोय, उद्या रात्री येऊ. वीकेंडला? पण अगं अचानकच जायचं ठरलं. बोर्ड ऑफ डिरेक्टर्सची मीटिंग म्हणजे कुठेतरी बाहेरच घेऊ मुंबईच्या. आवडली कल्पना सगळ्यांना, मग ठरलं बायका नाही न्यायचं. पप्पा पप्पा विश्वासचं भाषण ठरलंय गिरगावात. तो म्हणाला इतक्या रात्री पुन्हा अंबरनाथला जाण्यापेक्षा इथेच राहावं. पप्पा जरासे विचारात पडले. मुलगा टूरवर, आपण दोघं वीकेंडला, घरात अनु एकटीच. अनुराधेच्या हे लक्षात आलं. ती म्हणाली, पप्पा तो पुन्हा फोन करणार आहे, त्यांनी सांगितलंय पप्पा मम्मींना विचारून ठेव म्हणून. आपल्या मनातले विचार मुलींनी ओळखले म्हणून पप्पांना बरं वाटलं. ते समजुतीच्या सुरात म्हणाले, नाही बेटा तसं नाही, पण जरा वाटतं, एनिवे त्याला नाराज नको करू, समंजस आहे तो मुलगा, येऊ दे त्याला. त्याने इथे यायचं नाही हक्काने तर कुठे जायचं? मलाच फोनवर भेटला ना तर मीच सांगेन त्याला. तुला देखील तेवढी समज आहेच. लग्न ठरलं तरी ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. पप्पा मम्मी बाहेर पडले तरी विश्वासचा फोन नव्हता. अनुराधेची पुन्हा उलघाल होऊ लागली. हा भाषणाला जायचंच विसरेल, ते नाही विसरला तर फोन करायला विसरेल. त्याला आपली पर्वाच नाही आहे. आपण स्वागताचा इतका थाट केलाय, आज दोघांनीच जेवायचं, गप्पा गोष्टी करायच्या. अनुराधेला काही सुचतच नव्हतं. तो एकटा लाभणार म्हणून साऱ्या शरीरावर रोमांच उभा राहत होता आणि पुन्हा कसल्या तरी अनामिक भीतीने ऊर धपापत होता. एकदा वाटत होतं त्यांनी असंच भेटायला हवं, तर एकदा वाटत होतं त्यांनी भेटूच नाही. मनात केवढा तरी वारा भिरभिरत होता. हा वारा किती वेडा होता, किती विलक्षण होता. त्याला दिशा नव्हती, पण तो तसा भरकटतही नव्हता. असंख्य रंग उसळले होते, अनंत सूर गात होते. काही कळेनासच झालं होतं. असंच असतं ह्याचं. आधी भेटायचं नाही आणि भेटीच्या वेळी केवढे तरी प्रश्न. टेलिफोनची घंटा खणखणली. अनुराधेने घड्याळात पाहिलं, 8 वाजले होते. हॅलो, मी अनुराधा बोलतीये. अगं मी आता येतोय, आज लेट आहेत सगळ्या गाड्या, बरं झालं तुझ्याकडे यायचं ठरलं ते. अनु, पप्पांना विचारलंस?
हो. अनुनी धपापणाऱ्या हृदयावर पंजा ठेवला. मग काय म्हणाले पप्पा? अरे ते की नाही, म्हणजे पप्पा आणि मम्मी वीकेंडला जात आहेत, म्हणजे गेले. हां, आणि भाई? तो टूरवरच आहे. म्हणजे घरात तू एकटीच? साऱ्या देहातून विजेची नाजूक वेल थरथरली. विश्वास, अरे पप्पा म्हणाले त्याला येऊ दे इथे, त्यांनी हक्काने इथेच आलं पाहिजे. अनु, पप्पा असं लगेच म्हणाले आणि इतकंच म्हणाले? नाही, पण ते म्हणाले की तू समंजस आहेस. हां, म्हणजे तुम्ही फॅशनेबल मंडळीसुद्धा काही जगावेगळी नाहीत. बरं, ए तू येणार ना रे? तुझ्यासाठी मी जेवणाची वाट बघतीये. हां हां, तू जेवूनच घे, कारण मला वाटतं की तिथे भाषणानंतर मला बहुतेक जेवायचा आग्रह होईल. आमचे प्रिन्सिपल साहेबच अध्यक्ष आहेत ना, ते आग्रह करणारच. तुझं पुन्हा सुरू झालं हं. हे बघ अनु, आता घड्याळात 8 वाजलेत, मी आता भाषणाला जातो, तू जेवून घे आणि मी शक्यतो म्हणजे येतोच. हां, शक्यतो म्हणजे काय रे, तुझं नेहमीचंच. सॉरी अनु, अगं उशीर होतोय मला, रागवू नकोस, बाय. फोननी पुन्हा दोघांना दूर केलं. अनुराधा घड्याळाकडे बघत बसली होती. फोनवरच्या भाषणामुळे तिचा उत्साह मावळत होता आणि दुसरीकडे नकळत स्वस्थताही वाटत होती. अनुराधा चिडली होती या सतत हव्याशा वाटणाऱ्या स्वस्थतेवर, संथ गतीने चालणाऱ्या वेळावर आणि तिकडे शैलीदार भाषण करणाऱ्या विश्वासवरही. तो आल्याशिवाय ती जेवणारच नव्हती. तो जेवून आला तरी आग्रहाने जेवायला बसवणारच होती. निदान आपण जेवत असताना तरी त्याला तिथे बसवणार होती. मुद्दाम होऊन त्याला एखादा पदार्थ वाढायला सांगणार होती. सुखी संसाराची झलक तिला आज अनुभवायची होती. प्रतीक्षा तरी किती लोकांनी आणि किती करावी? दारं खिडक्यांचे बदललेले पडदे, फुलदाणीतली डेलियाची फुलं, फिकट निळ्या रंगाचा स्वच्छतेचाच फक्त गंध असलेला पलंगपोस, तो उशीचा अभ्रा, तो फुलाफुलांचा ग्लास आणि खुद्द विश्वासची प्रिय अनुराधा. याचा आपला पत्ताच नाही. 10 वाजले, 10:30, भाषण संपलं असणार. 11. आला बाई फोन. कोण? विश्वास? नाही, मी प्रिन्सिपल देशमुख बोलतोय. हे पहा मिस टिपणीस, विश्वास जरा डिस्कशनमध्ये बिझी आहे, माझ्याकडे जेवायला येतोय तो, त्याने निरोप दिलाय आपण जेवून घ्या म्हणून. पण तो येणार आहे ना इथे? हां, हो, तो म्हणतोय की 12पर्यंत वाट बघा, नाहीतर मग येत नाही असं समजा.
Thank you. अनुराधाने रिसिव्हर आदळलाच. फोन स्वतः करायला काय झालं होतं? 11:30 होऊन गेले. जेवणं जरा लवकर नाही का संपवता येत? 12, 12:15. वाटलंच होतं. अरसिकपणा नुसता वाहून जातोय आणि म्हणे आम्ही कवी. की पप्पांना आता सरळ सांगावं, या अरसिक माणसाशी मला लग्नच करायचं नाहीये. पण नेमकं कारण काय सांगणार? मला स्वतःला काही अक्कल नाही की संयमाचे धडे फक्त ह्यांनीच घेतलेत? बास झाली कौतुकं. जन्मभर एकटीच राहीन आताच्या सारखी, पण ह्या अरसिक माणसाशी संबंधच नको. कधी कसली हौस नाही. अनुराधा मिनटा मिनटांनी सारी रात्र ओवत बसली. डोक्यात संताप मावत नव्हता. असा एकांत पुन्हा मिळणार होता का? संसाराची अशी लहानशी झलक काय कधीही लाभणार होती? कुशीत काळोख भरत राहणारी मध्यरात्र आणि काळोखाचं ओझं हळूहळू कमी करत बसणारी पहाट अनुराधाने एक टक पाहिली. मध्येच मिनिटांचे काही मणी ओघळले. प्रकाशाचा पहिला किरण पृथ्वीवर धाडणारी उषा केव्हा आली ते अनुराधेला कळलंच नाही. डोळे उघडले तर कोवळी किरणं येऊन बसली होती. म्हणत होती, अगं आम्ही आलोय, हे दिवे मालव ना आता. सारं शरीर मरगळलं होतं. अनुराधा लगबगीने उठली. तिने दिवे मालवले. तोंडावर भराभरा पाण्याचे हबकारे मारले. इतक्यात दारावरची घंटी वाजली. झालं, आला पेपरवाला छळायला. घंटी वाजतच राहिली. पातळ सारखं करत अनुराधा आतून ओरडली, थांबा थांबा, आलेच. दार उघडलं. दार उघडलं तर प्रथम धावला निशिगंधाचा सुगंध. साऱ्या दिवसाचा लख्ख प्रकाश मुखावर झेलत विश्वास दारात उभा होता. त्याच्या हातात निशिगंधाचा केवढा तरी गुच्छ. अनु, अनु रागावलीस ना? काही बोलू नकोस माझ्याशी. या फुलांशी तरी बोलशील ना? असं म्हणत विश्वासने तिचे दोन्ही हात हातात धरले. हातात ती पांढरी शुभ्र हसणारी फुलं ठेवली. किती वाजले पाहिलंस? पाहिलं तर चहाची वेळ झाली आहे, म्हणून पहिल्या चहासाठी तुझ्याकडेच धावत आलो. आधी चहा कर ना, मी तिथे बसून तुझ्याकडे पाहत राहणार आहे. माझ्या संसाराची स्वामिनी चहा करताना कशी दिसते मला पाहायचंय. काही बोलू नकोस आता. बोलू नको? अगं मग आपण दोघांनी एकाच कपातून चहा प्यायचा आहे हे तुला कसं सांगायचं? विश्वासच्या डोळ्यात प्रीतीपुष्प डोलू लागली. अनुराधा त्याला एकदम बिलगली, रडायला लागली. विश्वासने तिचं तोंड वर उचललं. म्हणाला, अनु राणी, अगं मला काय झोप लागली असेल का? तुला काय वाटतं? मी देखील सारी रात्र जागूनच काढली ग. मी मुद्दामच त्यांच्या घरी का राहिलो सांगू?
कारण कारण अगं ही रात्र असते ना, ती वेडी असते, तिला काही कळत नाही. शहाणी असते फक्त सकाळ. अशा सकाळी निश्चळ मोलाच्या भावना तेवढ्याच उमलतात बघ निष्पाप फुलांबरोबर. विश्वास, विश्वास किती रे शहाणा आहेस तू. आणि तू काय वेडी आहेस रात्रीसारखी? तू तर माझी शहाणी सकाळ आहेस. शहाणी, खूप शहाणी माझी सकाळ. रसिक हो, किती सुंदर मनातल्या किती अलवार भावना ही उमलणारी गोष्ट आहे, कथा आहे. तुम्हाला नक्की आवडली असेल आणि माझं वाचनही आवडलं असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान गोष्टी ऐकण्यासाठी चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसलं तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या कथेच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.